नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजे. मुलांमुलींसाठी झटपट टिफिन तयार करायचा आहे अगदी 5 मिनिटांमध्ये आणि स्कूलची वेळही झालेली आहे, तर आता काय करायचं असा प्रश्न आपल्या घरातील महिला सदस्यांना खूप प्रचंड पडलेला असतो. तर काहीही करू नका, हा व्हिडिओ बघा आणि 5 मिनिटांमध्ये तुमच्या मुलांसाठी छानपैकी टिफिन तयार करून द्या. चला तर मग अगदी 5 मिनिटांमध्ये ही तयार होणारी recipe कशी बनवायची, वेळ न दवडता ह्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. इथे मी घेतलेलं आहे सम्राटचं बेसन पीठ, ते आपल्याला 1 कप घ्यायचं आहे पूर्ण. हे बेसन पीठ आपल्याला छानपैकी गाळणीने गाळून घ्यायचं आहे छान. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय बनवणार आहोत तर मिनी ढोकळा, जो की लहान मुलांना मोठ्यांना सर्वांना अगदी प्रचंड आवडतो. ढोकळा हा खरं तर स्क्वेअर स्वरूपात असतो, पण आपण लहान मुलांना काहीतरी आकर्षण व्हावं, ते खावं त्यांनी, यासाठी आपण छानपैकी गोल आकारामध्ये मिनी ढोकळा करणार आहोत आणि तेही आप्याच्या स्टँडमध्ये तयार करणार आहोत. कुठल्याही प्रकारचा जेव्हा ढोकळा करता तेव्हा छानपैकी बेसन हे गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं, जेणेकरून ढोकळ्यामध्ये कोणत्याही प्रकारची गुठळी राहत नाही आणि तुमचा जो ढोकळा आहे तो एकदम स्पंजी फ्लफी अशा प्रकारचा होतो. यासाठी आपल्याला बेसन पीठ छानपैकी गाळणीने गाळूनच घ्यायचं आहे. आता हे आपलं बेसन पीठ गाळून तयार झालेलं आहे. ह्यामध्ये आता आपण ॲड करूया एक हिरवी मिरची बारीक कुटलेली आणि त्यानंतर ॲड करूया आपण ह्यामध्ये थोडंसं पाव चमचा हिंग. हिंग ॲड केल्यानंतर आपण ह्यामध्ये ॲड करूया 1 चमचा वरती थोडीशी साखर. साखर टाकल्यामुळे ढोकळ्याला एकदम छान अशी गोडसर चव येईल यासाठी. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये ॲड करूया चवीनुसार मीठ. मीठ ॲड केल्यानंतर आता आपण ह्यात ॲड करूया थोडीशी अगदी हळद, अगदी थोडीशी ॲड करायची आहे. जास्त जर हळद ॲड केली ढोकळ्यामध्ये तर ढोकळ्याचा रंगही बदलतो आणि ढोकळा थोडासा कडसरसुद्धा लागतो यासाठी. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये ॲड करूया 2 चमचे कच्चं तेल. तुम्हाला समजतंय ना, कच्चं तेल, गरम नाही. तेल टाकून छानपैकी आपल्याला हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने पाहू शकता तुम्ही. जेवढं एकजीव करता येईल हे मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचा हा ढोकळा एकदम स्पॉन्जी स्पॉन्जी आणि मऊसर असा होईल यासाठी. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे फक्त अर्धा ग्लास पाणी. हे पाणी आपल्याला थोडं थोडंसं ॲड करून मस्तपैकी ह्या ढोकळ्यासाठी जाडसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अगदी थोडं थोडं ॲड करायचं आहे पाणी, जास्त एकदमही पाणी ह्यामध्ये ॲड करायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता मी ज्या पद्धतीने पाणी ॲड करून ढोकळ्याची पेस्ट बनवत आहे त्या पद्धतीनेच तुम्हाला पाणी ॲड करून पेस्ट ही बनवून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, ही पेस्ट बनवताना तुम्हाला ती हाताला थोडं अवघडल्यासारखं वाटेल हलवताना, काही चिंता नाही. परत आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि परत हे फेटून घ्यायचं आहे. मला जर चमच्याने अवघड वाटत असेल हातांना तर तुम्ही एक छोटीशी स्टीलची रई म्हणा, छोट्या तुमच्या घरामध्ये जी अवेलेबल असेल ती रई घेऊन छानपैकी तुम्ही त्या रईने फेटूनसुद्धा घेऊ शकता. मी तुम्हाला दाखवते, हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही रईने छानपैकी फेटून घेऊ शकता. रईने तुम्हाला उलट सोपं इझी जाईल. पाहू शकता तुम्ही, एकदम फास्ट आपल्याला हे मिश्रण छानपैकी हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की ढोकळ्याचं हे मिश्रण थोडंसं घट्ट आहे तर अगदी 1 ते 2 चमचे पाणी ह्यामध्ये अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं आहे आणि परत छान अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. तर आपलं हे ढोकळ्याचं जे पीठ आहे ते रेडी आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये काय ॲड करायचं आहे तर मी इथे इनोचा एक पाऊच घेतलेला आहे, तो अख्खा पूर्ण पाऊच ह्यामध्ये ॲड करून द्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आता हे जे इनो आहे ते आपल्याला ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. तर ते कसं थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि लगेच ह्या इनोला फसफस असा फेस येईल, तुम्ही पाहू शकता. फेस आल्यानंतर लगेच रईच्या साहाय्याने छानपैकी मस्त फेटून घ्यायचं आहे हे मिश्रण. पाहू शकता तुम्ही, इनो टाकल्यानंतर ढोकळ्याचं जे पीठ आहे एकदम फ्लफी होतं आणि मिश्रणाचा रंगही बदलतो. तुम्ही पाहू शकता रंगही थोडासा असा फिका फिकासा होत आहे. छानपैकी इनो आपल्याला ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, फेटून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे, एकत्रित करून, जेणेकरून आपला हा ढोकळा जो आहे एकदम छान असा तयार होईल आणि तुमची लहान मुलंसुद्धा छानपैकी मस्त बोटं चाटत चाटत खातील. तुम्ही या ढोकळ्याच्या पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा स्वरूपामध्ये तुम्हाला ढोकळ्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्याला पुढची स्टेप काय करायची आहे तर छानपैकी डोस्याचा पॅन घ्यायचा आहे, गॅसवरती मंद आचेवरती गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तर का तर मी हे पुढे तुम्हाला सांगेनच. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या ढोकळ्याचं जे पीठ आहे छानपैकी तयार झालेलं आहे. आता आपण इथे घेऊया अप्पे पात्र आणि अप्पे पात्राला आपण छानपैकी ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला मिनी ढोकळा जो आहे तो खालून चिटकणार नाही यासाठी. तर तुम्ही पाहू शकता आपल्या ढोकळ्याचं पीठ एकदम स्पॉन्जी फ्लफी असं तयार झालेलं आहे. तर छोट्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ह्या अप्पे पात्रामध्ये हे जे पीठ आहे थोडं थोडं करून पूर्ण अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं आहे. हे अप्पे पात्र छानपैकी भरून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता आपण जो डोस्याचा तवा गरम केलेला होता छानपैकी, तर त्या तव्यावरती आपल्याला हे आप्याचं पात्र ठेवायचं आहे आणि ठेवून त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 4 ते 5 मिनिटांमध्ये हे जे आप्पे आहेत छान पद्धतीने वाफल्या जातील. आपला मिनी ढोकळा वाफत आहे तोपर्यंत आपण मिनी ढोकळ्यासाठी जी लागणारी फोडणी आहे ती आपण तयार करून घेऊया. इथे मी 2 ते 3 छोटेसे चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल छानपैकी गरम झाल्यानंतर क्वचित थोडेसे जिरे आणि जास्त राई आपल्याला ह्यामध्ये 1 चमचा राई घ्या तुम्ही, छानपैकी आपल्याला तेलामध्ये कडकडून घ्यायची आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या त्यासुद्धा तेलामध्ये कडकडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आता आपण ह्यामध्ये ॲड करूया पाणी. अगदी क्वचित पाणी ॲड करायचं आहे आणि पाणी ॲड केल्यानंतर ह्यामध्ये ॲड करूया 1 चमचा साखर. साखर ॲड केल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि छानपैकी साखर ही पाण्यामध्ये अशा पद्धतीने विरघळून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपला मिनी ढोकळा वाफून तयार झालेला आहे का पाहूया. वा, एकदम छान स्पॉन्जी फ्लफी असा दिसत आहे. तर एका प्लेटमध्ये आपण हा मिनी ढोकळा छानपैकी काढून घेऊया आणि मिनी ढोकळ्यासाठी केलेली फोडणी ह्यावरती आपण छानपैकी अशा पद्धतीने अगदी क्वचित स्वरूपामध्ये पसरवून देऊया. नंतर ह्यावरती आपण ॲड करूया छानपैकी बारीक हिरवी चिरलेली कोथिंबीर. वा, एकदम मस्त आपला मिनी ढोकळा लहान मुलांच्या टिफिनसाठी तयार आहे. हा जो ढोकळा आहे अगदी 5 मिनिटांमध्येच बनतो, पण तुम्हाला सांगताना माझा थोडासा, कारण स्टेप बाय स्टेप मला हे तुम्हाला सांगावं लागतं जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने प्रत्येक recipe कळेल, समजेल. तर अगदी 5 मिनिटांमध्ये लहान मुलांच्या टिफिनसाठी तयार होणारा मिनी ढोकळा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून सांगा. त्यानंतर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर मंडळी पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.